तर मेसाई जवळगाच्या सरपंचाच्या हल्ल्याचा बनाव होता अशी माहिती समोर येते. सरपंचानं स्वतःच्याच गाडीवर हल्ल्याचा बनाव केला. बंदूक परवाना मिळवण्यासाठी सरपंचानं हा प्रताप केल्याची माहिती समोर येते. नामदेव निकम असं या सरपंचाचं नाव आहे आणि बंदूक परवाना मिळावा यासाठी त्यांनी स्वतःच्या गाडीवर हल्ला केल्याचा बनाव केला. तर या प्रकरणी पोलीस कारवाई करतायत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी उदय साबळे आपल्या सोबत जोडलेत. उदय,
गेल्या शुक्रवारी जे आहे ते धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील मेसाई जवळगा येथील सरपंच नामदेव निकम यांच्यावर हल्ला झाला अशी माहिती समोर आली होती आणि तसा बनाव त्यांनी केला होता. ही बाब आता उघड झाली आणि खरं तर बंदुकीचं लायसन्स काढण्यासाठी हा हल्ल्याचा बनाव जो आहे तो सरपंचांनी करून आणल्याचं जे आहे त्याचा पोलीस तपासात उघड झालेला.
दरम्यान उदय, हा हल्ल्याचा बनाव कसा उघड झाला? नेमकं पोलिसांनी कशी कारवाई केली? हा बनाव आहे कसं समजलं?
असं झालं असं की त्यांच्यासोबत जो एक व्यक्ती होता त्याच्या त्याच्या संदर्भामध्ये जर पोलिसांनी तांत्रिक पद्धतीने या गुन्ह्याचा तपास केला आणि या घटनेचे साक्षीदार प्रवीण इंगळे आणि सरपंच नामदेव निकम या दोघांना विश्वासात घेतलं गेलं आणि पोलिसांनी ज्यावेळेस त्यांचा अधिक तपास केला त्यावेळेस पोलिसांना ही बनाव असल्याचं उघडकीस आलं आणि त्यानंतर म्हणजे एक जर आपण पाहिलं तर बंदुकीचं लायसन काढण्यासाठी सरपंचांनी हा बनाव केल्याचं त्यावेळेस तपासात उघड झालेलं आहे. जगदीश,
दरम्यान उदय, आता या सरपंचावर काय कारवाई केलेली आहे पोलिसांनी? या सरपंचाला ताब्यात घेतलंय का?
पोलिसांकडून या संदर्भामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. लवकरच त्यांच्यावरती त्यांना ताब्यात घेतलं जाईल आणि अधिकचा तपास देखील केला जाईल. परंतु जर आपण पाहिलं तर एकीकडे महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर अशा प्रकारची ही घटना उघडकीस आल्यानंतर एकूण जर पाहिलं तर बंदुकीचं लायसन मिळवण्यासाठी लोक काय करतात, कुठल्या थराला जाऊ शकतात, ही बाब यावरून आपल्याला स्पष्ट होते.
जी,
जगदीश.
धन्यवाद उदय दिलेल्या माहितीबद्दल.
प्रत्यक्ष घटनास्थळावरची परिस्थिती आणि फिर्यादीमधील त्यांची नमूद तक्रार याच्यामध्ये बरीच तफावत त्या ठिकाणी दिसत होती. ह्या सर्व बाबीची बारकाईने पडताळणी करण्यात आली आणि त्याच्यानंतर आम्ही फिर्यादीकडं सखोल विचारपूस करता, सखोल तपास करता फिर्यादींनी कबूल केलेला आहे की त्यांनी हा बनाव केला होता आणि हा बनाव त्यांना त्यांना आत्मसंरक्षणासाठी वेपन लायसन्स म्हणजे शस्त्र परवाना पाहिजे होता आणि त्या शस्त्र परवाना मिळवण्यासाठी त्यांनी हा बनाव केला आहे असं कबूल केलेलं आहे.